नमस्कार, Yes News Maharashtra आपल्या सर्वांचे स्वागत. कर्मवीर भाऊराव पाटील हायस्कूलकडे जाणाऱ्या रस्त्याची दुरावस्था, विद्यार्थ्यांचे हाल. तंटामुक्ती अध्यक्ष अमोल गायकवाड व ग्रामस्थांची रस्ता दुरुस्तीसाठीची मागणी. ऐतवडे बुद्रुक, तालुका वाळवा येथील कर्मवीर भाऊराव पाटील हायस्कूलकडे जाणाऱ्या रस्त्याची अक्षरशः चाळण झाल्याचं चित्र दिसत आहे. या हायस्कूलकडे जाण्यासाठी 200 ते 300 विद्यार्थी या रस्त्याचा उपयोग करतात, पण रस्त्याची दुरावस्था झाल्याने विद्यार्थ्यांचे हाल होत आहेत. तसेच या रस्त्याने जाताना एक छोटा ओढा आहे, त्यातील पाईप खराब झाल्याने पावसाळ्यामध्ये ते पाणी रस्त्यावरून जात असतं. त्यावेळी विद्यार्थ्यांना ये जा करण्यासाठी रस्त्याच्या दोन्ही बाजूला दोरखंड बांधून विद्यार्थ्यांना शाळेत जावं लागतं. तसेच शेतकऱ्यांनाही शेतात जाण्यासाठी या रस्त्यावरून जाताना मोठी कसरत करावी लागते. गाडीवरून जनावरांसाठी वैरण घेऊन जात असताना काही वेळा अपघातही झाले आहेत. या मार्गावरती 2 शाळा, एक दूध संघ असल्याने या रस्त्यावरती वर्दळ असते. खराब रस्ता असल्याने मोठा अपघात घडू शकतो. यासाठी प्रशासनाने याकडे गांभीर्यानं पाहण्याची गरज असल्याचे शेतकरी वर्गातून बोललं जाते. या खराब रस्त्यामुळे विद्यार्थी, शेतकरी, वाहन चालक, दूध संघातील कर्मचारी व ग्रामस्थ यांना त्रास होत असून लवकरात लवकर रस्ता दुरुस्त व्हावा यासाठी तंटामुक्ती अध्यक्ष अमोल गायकवाड, भाऊसाहेब पाटील, प्रवीण वनकर, अजित पुणेकर, शीतल पाटील, बबन पाटील, प्रवीण पाटील, सूरज कांबळे, उदय गायकवाड यांच्या वतीनं मागणी करण्यात आली आहे. S News Maharashtra साठी राजेश कांबळे, सांगली जिल्हा न्यूज प्रतिनिधी.
नमस्कार. ऐतवडे बुद्रुक ते कर्मवीर हायस्कूलपर्यंतचा रस्ता हा जवळजवळ 2 किलोमीटर अंतराचा रस्ता आहे. जवळजवळ 500 विद्यार्थी रोज कर्मवीर हायस्कूलला जा ये करतात. ऐतवडे बुद्रुक, शेकरवाडी, कारवे, ढगेवाडी हा मधला रोड असल्यामुळं बराच त्याची दुरावस्था झालेली आहे. ह्या रस्त्यावर एक वगळ आणि एक मोठा राक्षसवाडा आहे. राक्षसवाड्यावर फुल झालेला आहे, पण रस्त्याची फार दुरावस्था झालेली आहे. त्या वगळीवर फुल पायपा टाकून केलं होतं पूर्वी, ते सगळं वाहून गेलेलं आहे आणि तिथं फुलाची फुलं बांधणं आवश्यक आहे. तिची उंची वाढवून बांधलं पाहिजे, तर ते लहान मुलांना जाता येता सोयीस्कर होईल. तसंच एक किड्स केअर स्कूल आहे, त्यांचीसुद्धा एक विद्यार्थी जा जा ये करतात. तसेच एक चिलिंग सेंटर दुधाचं आहे आणि बराच शेतकरी वर्ग इकडं जातो आहे. त्यांना वैरण धान्य आणण्यासाठी बरीच कसरत करावी लागते. त्यामुळं हा रस्ता लवकरात लवकर होणं व वगळीवरील उंच फुलं होणं हे अतिशय गरजेचं आहे. लहान मुलांच्यासाठी तर अतिशय गरजेचं आहे आणि शेतकऱ्यांनासुद्धा बरीच कसरत करावी लागायला लागलेली आहे. आणि त्यामुळं हा प्रशासनानं व लोकप्रतिनिधींनी लवकरात लवकर लक्ष घालून तात्काळ हे रस्त्यास मंजुरी देऊन रस्त्याचं काम मार्गी लागावं अशी मी विनंती करतो.